पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ समजला जातो. सरकारच्या धोरणावर स्पष्ट बोलणं, भ्रष्टाचार उघड करणं आणि जनतेपर्यंत सत्य पोहोचवणं ही पत्रकाराची जबाबदारी असते. पण यामुळे अनेकदा पत्रकारांवरच गंभीर गुन्हे दाखल होत असतात. असंच काहीसं माण तालुक्यातील पत्रकार तुषार खरात यांच्या बाबतीत झालं असल्याचं बोललं जातंय. म्हणजे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी आणि 5 कोटीच्या खंडणी या संदर्भात 2 स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली होती. पण कोठडीत 4 दिवसांपासून त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केला असल्याची माहिती पुढे येते. साहजिकच त्यामुळे त्यांची तब्येत बिघडली आहे. तर दुसरीकडे पत्रकार संघटनांनी या कारवाईचा निषेध करत सरकारवर माध्यमांची गळचेपी करण्याचा आरोप केलाय. पण आता नेमकं प्रकरण काय, या प्रकरणात सध्या काय घडतंय, याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra bhumi. माण तालुक्यातील पत्रकार तुषार खरात यांच्यावर ॲट्रॉसिटी आणि 5 कोटीच्या खंडणी संदर्भात 2 स्वतंत्र गुन्हे दाखल झाल्यानंतर राजकीय वर्तुळात वातावरण तापलंय. खरात यांच्या विरोधात दहिवडी आणि वडूज या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून न्यायालयाने त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. काही दिवसांपूर्वी ग्राम विकास आणि पंचायत राज मंत्री jaykumar gore यांच्यावर महिलेला अश्लील फोटो पाठवल्याचा आरोप झाला होता. त्या अनुषंगानं jaykumar gore यांच्यावर जवळपास 85 व्हिडिओ तुषार खरात यांनी केले होते. नंतर jaykumar gore यांनी या प्रकरणात कोर्टानं निर्दोष केल्याचं सांगत विधानसभेत हक्कभंग आणला होता. तर दुसरीकडे मी केस मागे घेतल्यामुळे तो निर्दोष मुक्त झाल्याचं संबंधित महिलेनं म्हटलं. आता त्यानंतर गोरेंची बदनामी झाल्याचं कारण सांगून खरात यांच्यावर केली जाणारी कार्यवाही ही बदल्याच्या भावनेतून केली गेली असल्याचं बोलल्या जात आहे. आता यातले सध्याचे फॅक्ट असे आहेत की शेखर सुरेश पाटोळे यांनी वडूज पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीनुसार तुषार खरात यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल असल्याचं दिसतंय. त्यानंतर पोलिसांनी मुंबईतून खरात यांना ताब्यात घेऊन अटक केली. तर दुसरीकडे आमदार jaykumar gore यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात अशी तक्रार दाखल केली आहे की ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांची बदनामी थांबवायची असेल तर 5 कोटी रुपयांची खंडणी द्या, अन्यथा आणखी महिलेकडून खोटे गुन्हे दाखल करायला सांगेल, तसंच मंत्रीपद घालवेल अशी धमकी तुषार खरात यांनी गोरे यांच्या कार्यकर्त्याला मुंबईत बोलावून दिली होती. त्यांनी पुढे असाही उल्लेख केलाय की तुषार खरात हे माण विधानसभा मतदारसंघातील रहिवासी आहेत. आपल्याबद्दल सोशल मीडियावर त्यांनी मानहानीकारक व बदनामीकारक पोस्ट केले आहेत. याबाबत न्यायालयानं 13 तारखेला सुनावणीची तारीख देऊन 13 तारखेपर्यंत म्हणजेच आजपर्यंत पोलीस कोठडी दिली होती. पण या दरम्यान तुषार खरात यांनी अन्न घेण्यास नकार दिला.
गेल्या 3-4 दिवसापासून ते उपोषणावर आहेत. अन्नत्याग केल्यामुळे त्यांची तब्येत बिघडली असल्याची माहिती आहे. सकाळी त्यांना सलाईनवर ठेवण्यात आलं होतं. आता तुषार खरात यांच्या अटकेनंतर पत्रकार संघटनांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. मराठी पत्रकार परिषद, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती आणि डिजिटल मीडिया परिषदेने यावर कठोर शब्दात निषेध व्यक्त करत हा माध्यमांवरील हल्ला असल्याचे म्हटलंय. सोबतच राजकीय वर्तुळात देखील याचे पडसाद उमटले आहेत. या संदर्भात संजय राऊत असं म्हणतायत की या तुषार खरात हे सातारा भागातील पत्रकार असून ते स्वतःच लय भारी नावाचं यूट्यूब चॅनल चालवतात. तुषार खरात यांनी फडणवीस मंत्रिमंडळातले गोरे यांच्या संदर्भातले जळजळीत सत्य समोर आणलं. त्यानंतर संबंधित महिलेने माध्यमांसमोर आपली भूमिका देखील मांडली. जर तुषार खरात यांनी गोरेंविषयी चुकीचं लिहिलं म्हणून त्यांना अटक होत असेल तर मग त्या महिलेला का अटक नाही केली? तसंच महाराष्ट्राला महानतेची परंपरा आहे. आपण जी नावं घेतो, टिळक, आगरकर, ठाकरे आणि आम्ही सगळे पत्रकारितेत काम करतो. या पत्रकारितेचा गळा घोटण्याचं काम सुरू आहे. jaykumar gore यांनी त्या पत्रकारावर हक्कभंगाची नोटीस बजावली आहे. मग हक्कभंग समिती निर्णय घेईल ना? तुम्ही खोटे गुन्हे नोंदवून अशा प्रकारे अटक करताय. मिस्टर गोरे, तुम्ही स्वतःला कोण समजताय? तुम्ही गुंड असाल, तुम्ही माफिया असाल, तुम्ही देवेंद्र फडणवीस यांचे लंगोटिया यार असाल, पण अशा प्रकारे महाराष्ट्रांच्या पत्रकारावर हल्ले करण्याचा प्रयत्न कराल तर तो तुम्हाला महाग पडेल. तुषार खरात यांच्यावरचे सगळे गुन्हे खोटे आहेत. या घटनेवर माझं लक्ष आहे, असं मत संजय राऊत यांनी व्यक्त केलं. तर रोहित पवार यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणतायत, एका महिलेवर झालेल्या अन्यायाला ज्यांनी वाचा फोडली, तसंच मागासवर्गीय आणि ओबीसी समाजाच्या जमिनी बळकावणे, कोविडच्या काळात मेडिकल कॉलेजमध्ये भ्रष्टाचार करून मृतांच्या टाळूवरील लोणी खाणे अशी अनेक प्रकरणं चव्हाट्यावर आणली. ते मान खटाव येथील पत्रकार तुषार खरात यांना झालेली अटक म्हणजे सत्तेचा गैरवापर आहे. सरकारची मनमानी खपवून न घेता अशा प्रकारे जनतेच्या हितासाठी निस्वार्थीपणे लढणाऱ्या प्रामाणिक पत्रकाराचा आवाज कुणी दाबत असेल तर त्याच्या मागे आम्ही भक्कमपणे उभं राहू. सोबतच जर खरात यांची चुकीची बातमी दिली असेल तर त्यांच्यावर बदनामीचा दावा देखील करता आला असता. मात्र त्याऐवजी गंभीर गुन्हे दाखल करून पत्रकारांमध्ये भीती निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे आम्ही होऊ देणार नाही, असं मराठी पत्रकार परिषदेचे MS Deshmukh यांनी सांगितलंय. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर अपशब्द वापरणारा प्रशांत कोरटकर बाहेर आहे, तर दुसरीकडे पत्रकाराला कोठडीत अन्नत्याग करून गांधीगिरीने लढावं लागतंय. याबद्दल सोशल मीडियावर अनेक जण व्यक्त होत आहेत. एकंदरीत या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.